Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला दातांच्या समस्या आहेत मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी, तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita.
Vita येथील ऐतिहासिक पालखी सोहळा यावेळी पोलीस आणि प्रशासनाच्या काटेकोर नियोजनामुळे अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील सर आहेत. सर, काय सांगाल?
नमस्कार. आज विजयादशमीच्या अनुषंगानं रेवणसिद्ध ची पालखी आप आज विटा शहरामध्ये आगमन होऊन आपल्या शिलंगण मैदानापर्यंत सुरळीतपणे गेली. आम्ही ज्या पद्धतीने तयारी केली होती त्या सर्वांनी खूप चांगल्या पद्धतीनं काम केलं. विटा पोलीस प्रशासन असेल, तसेच महसूल प्रशासन असेल, सी ओ नगर परिषद असतील, त्यांनी चांगल्या प्रकारे तयारी केल्यामुळं आजचा पालखी बंदोबस्त अतिशय व्यवस्थित पार पडलेला आहे. त्यामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही. त्याचबरोबर आम्ही सातत्यानं दोन दिवस लोकांना आवाहन करत होतो की बाबा आपली पारंपरिक पालखी सोहळा आहे, श्रद्धेचं स्थान आहे, तर आपण कुठलाही अनुचित प्रकार करू नये, पालखी अडवू नये किंवा पालखी पाडू नये, पालखीत बसू नये. तर खरंच मनापासून विटा शहरातील सर्व नागरिकांचं कौतुक केलं पाहिजे. आम्ही दिलेल्या आव्हानाला त्यांनी चांगला प्रतिसाद दिला आणि असा कुठलाही अनुचित प्रकार घडू दिला नाही आणि अगदी शांततेत हा सोहळा पाच संपन्न झालेला आहे. त्याबद्दल विटा शहरातील सर्व नागरिकांचे मी मनापासून आभार आहोत.
खरं तर दरवर्षी हा सोहळामध्ये पालखीमध्ये रेटारेटी होती, परंतु यावर्षी अगदी काटेकोर नियोजन केलं होतं. रस्त्यावरती बॅरिगेट्स लावल्या होत्या, कुठलीही पालखी इकडं तिकडे गेली नाही. लोकांनी देखील चांगल्या पद्धतीने.
हो, नक्कीच. आपण नगर परिषदला आपण ज्याप्रमाणे कळवलं होतं की दोन्ही रस्त्याच्या बाजूला कुठलंही होर्डिंग्स लागणार नाही, त्याचबरोबर म- मधोमध जिथं ओपन एरिया आहे त्यामध्ये बॅरिगेटिंग केलं जाईल. तसेच रस्त्याच्या बाजूला जे ओपन एरिया आहे तो बॅरिगेटनं पूर्ण कव्हर करण्यात आला होता. त्यामुळं लोकांनाही बघायला चांगली संधी मिळाली आणि कुठलाही रेटारेटीचा किंवा धक्काधकलीचा असा कुठलाही प्रकार झाला नाही. खरं तर प्रशासनाचं तर कौतुक आहेच, तर त्याचबरोबर लोकांचं, नागरिकांचंही कौतुक आहे. त्यांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला म्हणून हा बंदोबस्त योग्य प्रकारे आम्ही पार पाडू शकलो.
खरं तर पोलिसांचं देखील कौतुक करायला पाहिजे की तुम्ही अगदी काटेकोर नियोजन केले, ड्रोन कॅमेरे कॅमेरे ठेवण्यात आले होते, वॉच ठेवण्यात आला होता.
हो, नक्कीच. आम्ही अ, सांगितलंच होतं की अ, मोठ्या प्रमाणात आम्ही हँडीकॅम कॅमेऱ्यामधूनही रेकॉर्डिंग केलं होतं, ड्रोन कॅमेराही आमचं होतं. सर्व सर्व आमचं काटेकोरपणे नियोजन होतं, तसं रेकॉर्डिंगही आम्ही चांगल्या प्रकारे केलेलं आहे. फक्त लोकांच्या प्रतिसादाशिवाय आम्ही ही गोष्ट पार पाडू शकलो नव्हतो. आमचं यश असलं तरी त्या पाठीमागं लोकांचंही आम्हाला दिलेलं आम्हाला पाठिंबा आहे किंवा त्यांनी चांगल्या प्रकारे दिलेला प्रतिसाद आहे. Thank you so much.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिले, गेल्या चार पाच दिवसापासून पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, सर्व प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी काटेकोर नियोजन करण्यात आले होतं आणि त्यामुळेच हा पालखी सोहळा या ठिकाणी यशस्वी झालेला आहे. कॅमेरामॅन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.